नमस्कार मित्रांनो, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. आमदार सुनिल शेळकेंचा शरद पवारांबद्दल मोठा गौप्यस्फोट, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. यावेळेस आमदार सुनिल शेळके काय बोललेत पाहूया.
तुमचं अजित पवारांनी जेव्हापासून वेगळी भूमिका घेतली, तुम्ही त्यांच्यासोबत गेलेला आहात, तेव्हापासून तुम्ही एक रोहित पवारांना अनेकदा टार्गेट केलेला आहे. रोहित पवार सध्या पवार साहेबांसोबत आहेत. तुम्ही असंही म्हणता की रोहित पवार अजितदादांची जागा घेऊ पाहताय. वेळोवेळी तुम्ही त्यांच्यावरती टीका टिप्पणी केली आहे. हा संदर्भ त्याशी काही जोडला जातोय आजच्या या सगळ्या आरोपांमागे?
नाही, नक्कीच काही यालाही त्या बाबतीत आपण नाकारू शकत नाही की मी सातत्याने रोहित दादांच्या बाबतीत जे काही वक्तव्य करतो त्यामध्ये ज्या काही घडामोडी झाल्या त्यातला साक्षीदार मी सुद्धा आहे, त्यातला साक्षीदार रोहित दादा सुद्धा आहे. आणि मग आपण ऐन वेळेला आपली भूमिका बदलणं आणि दादांना उघडीस किंवा दादांना तोंड घशी पाडणं, दादांना खलनायक करणं, हे जे काही प्रकार आपण करण्याचा प्रयत्न करताय हा प्रकार करू नये एवढीच माझी भावना आहे. मी कालही वक्तव्य किंवा कालही मी माध्यमांसमोर सांगितलं की उद्याच्या काळामध्ये आदरणीय जयंत पाटील साहेब सुद्धा दुसऱ्या पक्षात जाऊ नये आणि जर ते गेले तर याला फक्त जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार हेच दोघ जण कारणीभूत असतील.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की शेअर करा.